दिपावली निमित्त ताडकळस कृषी उत्पन्न बाजार समितीच्या कार्यक्षेत्रातील सर्व मायबाप शेतकरी बांधवांना, व्यापारी बांधवांना व हमाल बांधवांना मी खूप खूप शुभेच्छा देतो. या दिवाळीच्या पर्वामध्ये आपल्या सर्वांच्या घरी लक्ष्मी नांदो, आपल्या जीवनामध्ये सुखाचे दिवस येवोत व येणाऱ्या दिवसामध्ये आपली प्रगती हो, अशा मी आपणा सर्वांना खूप खूप दिवाळीच्या शुभेच्छा देतो. तसेच यावर्षी आसमानी संकटामुळे व ढगफुटी सदृश्य पावसामुळे यावर्षी शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झालेले आहेत. या नुकसानीतून सुद्धा माझ्या बळीराजाला यश मिळो आणि येणाऱ्या काळामध्ये आम शेतकऱ्यांची सुगी चांगली हो, अशीच ईश्वरचरणी मी प्रार्थना करतो. या दिपावली निमित्त सर्व मायबाप जनतेस खूप खूप शुभेच्छा देतो.